अ, माझं नाव रवींद्र धुमाळ, मुक्काम पोस्ट धुमाळवाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा. या ठिकाणी अ, महाराष्ट्रात पहिलं फळांचं गाव म्हणून तीस ऑक्टोंबर तीस ऑगस्ट दोन हजार तेवीसला आमचं गाव सुनील चव्हाण साहेब अ, कृषी आयुक्त यांच्या वतीनं जाहीर केलं. या ठिकाणी आमच्या गावाला तशी मूळची फळांचं गावाची एक परंपरा आहे. एकोणीसशे पंच्याऐंशी सालापासून आमच्याकडे डाळिंबाची लागवड फार मोठ्या प्रमाणात होती. नंतर एक पा- वीस पंचवीस वर्षात तर थोडंसं त्याला मर आणि तेल्या रोगाचा प्रादुर्भाव झाल्यामुळं थोडासा बगल देऊन शेतकऱ्यांनी फळांची निवड करायची या दृष्टिकोनातनं फळाच्या बागेतनं उत्पन्न चांगलं भेटतं हे सगळ्यांच्या लक्षात होतं. त्यामुळं आतापर्यंत आमच्याकडे आता एक साधारण एकोणीस प्रकारची फळबाग लागवड झालेली आहे. त्यात प्राधान्यानं द्राक्ष असेल, डाळिंब असेल, अजून अं, डाळिंब दोन प्रकारचे, एक गणेश आहे, दुसरं भगवा आहे, त्याच्याबरोबर ड्रॅगन फ्रूट असेल, आवळा असेल, अं, पेरू आहेत, पिंक तैवान आहे, गुजरात रेड आहे, सीताफळं आहेत दोन प्रकारची, एन एम के गोल्ड आहे, साधं एक सीताफळ आहे. असं एकोणीस प्रकारची फळबाग लागवड झाली. फळबागेतनं चांगल्या पद्धतीचं उत्पन्न मिळतं, पाणी कमी लागतं आणि ठिबक सिंचनाद्वारे सगळं नियोजन होतं. आणि तसं बाकीच्या इतर पिका बघितलं तर उत्पादन खर्चाच्या बाबतीत बघितलं तर फळबागेला थोडासा उत्पादन खर्च जास्त होत असेल, परंतु त्यातून उत्पन्न बी चांगलं भेटतं. हे सगळ्या गावाच्या लक्षात आल्यामुळं सगळं गाव पूर्णपणे आमचं ठिबकवर आणि फळबाग लागवडीकडे आहे. एक गुंठाही आमच्या गावात ते ऊसाचं क्षेत्र तुम्हाला भेटणार नाही. प्राधान्यानं तसं विचार केला तर आमचं एक दुसरं वैशिष्ट्य म्हणजे आमच्या गावाला एक दोन धबधबे आहेत, चांगल्या पद्धतीचे धबधबे आहेत आणि त्या त्या बी दृष्टिकोनात, पर्यटनाच्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी आमची फळबागेची फळांची विक्री त्या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांना उपलब्ध होती आणि सीझननुसार आमच्याकडं पाहिजे ती मार्केट भावाप्रमाणे फळं ताजी स्वच्छ बी मिळतात. एवढं बोलून माझं मी दोन शब्द सांगतो. त्याची महाराष्ट्रातलं हे फळांचं गाव म्हणून पहिलं गाव आहे. कृषी खात्यानं या ठिकाणी आमचा फळांच्या गावाचं जे काय वैशिष्ट्य आहे त्याचा या ठिकाणी स्टॉल उभा राहिलेला आहे. प्रत्येक येणाऱ्या प्रदर्शनकर्त्यांनी आमच्या स्टॉलला भेट द्यावी. कृषी खात्याचं आम्हाला वेळोवेळी अतिशय मोलाचं सहकार्य असतं. ठिबकला अनुदान असेल, ट्रॅक्टरसाठी अनुदान असेल आणि बाकीचं फळबाग लागवडीसाठी अनुदान असेल, सगळ्या प्रकारचं अनुदान या ठिकाणी कृषी खातं आम्हाला हिरिरीनं भाग घेऊन पुढे देत असतं. त्याबद्दल कृषी खात्याचंही आमच्या गावच्या वतीनं अं, मोलाचं असं सहकार्य आणि त्यांचा आभार.